दोन दिवसात महापालिका प्रशासनाच्या वतीनं जादा यंत्रणा लावून शहर स्वच्छ करावं, अन्यथा महापालिकेच्या आवारात कचरा टाकण्याचा इशारा मनसेचे शहर उपाध्यक्ष पवन देसाई यांनी दिला.
सोलापूर शहरातील कचरा संकलनाचा मक्ता महापालिकेनं वॉटरग्रेस कंपनीला तब्बल बेचाळीस कोटींचा दिला आहे. घंटा गाड्या देखील दिल्या आहेत. मात्र वॉटरग्रेस या कंपनीनं शहरातील कचरा उचलण्यासाठी पोट मक्तेदार नेमले आहेत. वॉटरग्रेस कंपनीकडं घंटागाड्या नाहीत, कर्मचारी नाहीत, कोणतीही यंत्रणा नसताना मक्ता दिलाच कसा हा प्रश्न निर्माण होतो. कचरा संकलन करण्याची क्षमता नसताना वॉटरग्रेसला मक्ता देण्यामागे महापालिका अधिकारी आणि मक्तेदार यांच्यामध्ये मिलीभगत असल्याची चर्चा आहे. शहरात मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला असताना देखील कारवाई केली जात नाही. शहरात नवरात्र उत्सवाची धामधूम चालू आहे, मात्र शहरात मोठ्या प्रमाणात कचरा साठला आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साठले आहेत. शहरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. लोकप्रतिनिधींनी महापालिका प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. दोन दिवसात शहर स्वच्छ न केल्यास महापालिका आवारात कचरा आणून टाकण्याचा इशारा मनसेचे शहर उपाध्यक्ष पवन देसाई यांनी दिला आहे.
वारंवार साहेबांना, घनकचरा विभागाला, राठोड साहेबाला, पांढरे साहेबाला नवरात्रसारखा पवित्र उत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं. नवरात्राच्या वेळेस अख्खा महाराष्ट्र धुवून सगळं घर स्वच्छ करून कचरा हे कचरा कुंडीमध्ये घंटागाडीमध्ये टाकलं पाहिजे. गेले चार पाच दिवस झालं, तीन चार वेळा सांगूनही अधिकारी कोणच दखल घेता कामा नये. लोकांची बोंबाबोंब व्हायला लागली. सगळं कचरा लोक आणून रस्त्यावर टाकायला लागलेत. मी साहेबांना तीन चार वेळा सांगितलं, साहेबांना सकाळी फोन केला दहा वाजता, साहेब अकरा वाजेपर्यंत जर गाडी आली नाही घंटागाडी तर बारा अकरा वाजता आम्ही आणून कचरा घालेल. आज बारा वाजलं तरी कचरा आमच्या घराजवळ घंटागाडी आलेली नाही. आमच्या घरातले सांगितले की कचरा नेऊन रस्त्यावर घाल. मी रस्त्यावर घालण्यापेक्षा साहेबांच्या ऑफिसला म्हणजे स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर असं त्यांचं कॅप्शन आहे, पण हे फक्त नावापुरतं कॅप्शन आहे. यांचा कंत्राटदार बोगस आहे, यांचा सुपरवायझर बोगस आहे, यांचे अधिकारी बोगस आहे. हे पहिलं स्टेज आहे की एस आयच्या ऑफिसला कचरा घालणं, आणि दुस दुसरं स्टेज जे आहे ते झेडोला घालणं, आणि तिसरं जे स्टेज आहे ते आयुक्ताच्या ऑफिसमध्ये घालणं कचरा आमचं ठरलेलं आहे. आम्ही मनसे स्टाईलने आता हे कचरा आता हे कचरा आम्ही ऑफिसला टाकू. हे साहेबाचं ऑफिस आहे, इथं ऑफिसला कुलूप आहे. आम्ही येतो म्हणल्यावर हे साहेबांनी ऑफिसला कुलूप घालून गेलेलं आहे. हे ॲक्च्युली कचरा तर साहेबांच्या टेबलवर घालायचा विचार चालू होता, पण साहेबांनी कुलूप घालून गेल्यामुळं आता साहेबांच्या ऑफिसच्या दरवाज्यात आम्ही घालणार आहे.